महाराष्ट्र लोकसेवा आयोगासह केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या पूर्वनियोजित परीक्षा तसेच राज्यातील महत्त्वाच्या विद्यापीठांच्या देखील सत्र परीक्षा मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात नियोजित आहेत. याच कालावधीत शिक्षक भरतीसाठी असणारी अभियोग्यता व बुद्धिमत्ता दोन हजार पंचवीस ही परीक्षा देखील आयोजित केली होती. त्यामुळे शेकडो उमेदवारांना कोणत्या तरी एका परीक्षेपासून वंचित राहावे लागणार होते. या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने अभियोग्यता व बुद्धिमत्ता दोन हजार पंचवीस या परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला असून शुक्रवारी सुधारित वेळापत्रकानुसार ही परीक्षा सत्तावीस ते तीस मे आणि दोन ते पाच जून या कालावधीत होणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा मुख्य परीक्षा अठ्ठावीस ते एकोणतीस मे या कालावधीत आहे. तर आयोगामार्फत अराजपत्रित गट क ही परीक्षा एक जून रोजी आहे. यांसह केंद्रीय लोकसेवा आयोगाची नागरी पूर्व परीक्षा देखील मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नियोजित आहे. या सर्व परीक्षा पूर्वनियोजित असताना देखील राज्य परीक्षा परिषदेने राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस. परिणामी राज्य सरकारमार्फत भरती प्रक्रिया राबविणारे विविध घटकांमध्ये असणाऱ्या समन्वयांच्या अभावाचा फटका शेकडो उमेदवारांना बसण्याची शक्यता निर्माण झाली. अनेक स्पर्धा परीक्षा एकाच कालावधीत येत असल्याने शिक्षक भरतीसह अधिकारी होण्याची स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांचे प्रश्न मांडण्यात आले. याची दखल घेत परीक्षा परिषदेने टेस्ट दोन हजार पंचवीसच्या वेळापत्रकात बदल करत सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे. त्यामुळे राज्यातील हजारो उमेदवारांना दिलासा मिळाला आहे.